विहिरीतील मृतदेह शोध पथकाने बाहेर काढला. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील यांनी घेतलेला हा खास ग्राउंड रिपोर्ट. अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक शाखा मंगरूळपीरच्या जवानांनी साहसी कामगिरी करत 60 फूट खोल विहिरीतून मृतदेह वर काढला. मानोरा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील मानोरा तालुक्यातील देवठाणा येथील शेतातील विहिरीत एक इसम बुडाल्याची माहिती आज दुपारी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. क्षणाचाही विलंब न करता मंगरूळपीर शाखेचे आपले सहकारी अतुल उमाळे, गोपाल गिरे, शुभम भोपळे, लखन खोडे, सागर डाके यांनी आज घटनास्थळी पाठवले आणि तात्काळ सर्च ऑपरेशन चालू केले असता आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी दुपारी अथक प्रयत्नानंतर विहिरीतील मृतदेह बाहेर काढून पोलिसांच्या ताब्यात दिला. मृतक हे गणेश शेषराव वानखडे, अंदाजे वय 35 वर्ष, राहणार देवठाणा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील असल्याचे निष्पन्न झाले. यावेळी मानोरा पोलीस ठाण्याचे PI Pravin Shinde, PSI Abhijit Bare Saheb, police head constable Amar Dhankar आणि नातेवाईक यावेळी हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी INDIAN NEWS 24शी बोलताना दिली. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वाशिम निवेदक विजय शिवगजेसह रिसोड प्रतिनिधी नारायण.